नमस्कार मित्रांनो, आपलं mahamarathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा म्हणजे त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष हे अजितदादा पवार आहेत आणि त्या पक्षात नेमकं काय चाललंय हेच अजितदादाला माहीत नाही. मग ज्या सूरज चव्हाणांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांचेच पक्षाचे मंत्री कोकाटे साहेब हे रम्मी खेळत होते आणि त्यांचा राजीनामा मागण्यासाठी सुनील तटकरे यांच्या पुढे विजय घाडगे यांनी पत्ते फेकले. पत्ते फेकल्याच्या नंतर या सूरज चव्हाणांनी त्या विजय घाडगे यांना मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर अजितदादांनी लगेच त्यांचा तडकाफडकी राजीनामा घेतला. आता हा सगळा प्रकार तुम्हाला माहिती आहे. म्हणजे लोकांच्या मनात निर्माण झालं की खरंच अजितदादा किती तडकाफडकी निर्णय घेतात आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नी ज्या विजय घाडगेंनी कृषी मंत्र्यांचा राजीनामा मागितला तिथं सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले आणि त्या सूरज चव्हाण यांनी मारलं म्हणून लगेच अजितदादांनी त्यांचा राजीनामा घेतलेला आहे. मात्र महत्त्वाचा प्रश्न आहे की त्यावेळेस राजीनामा घेतला हे लोकांना दाखवलं, मात्र आज खरंच अजितदादांचं त्या पक्षामध्ये चालतं का? ते ज्या पक्षाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत आणि त्या पक्षामधल्या काय गोष्टी घडामोडी होतात हेच दादांना माहीत नसेल तर मग पक्ष अजितदादाच्या हातात राहिला का, हा खरा प्रश्न आहे. आता महत्त्वाची गोष्ट एक तर सर्वांनाच माहीत आहे की पक्ष कोणाचा आहे, कसा नेला गेला, काय केलं गेलं, त्या पक्षासाठी योगदान खरं मोठं करण्याचं आणि आजही तो पक्ष कोणत्या नावावर चालतो हे सगळ्यांना माहिती आहे. कारण पवार नाव लावल्याशिवाय तो पक्ष पुढं मोठा होणार नाही किंवा चालणार नाही आणि तो पक्ष सगळ्याला माहिती आहे शरद पवार साहेबांचा आहे. पक्ष जरी तिकडं नाव नेलं असलं तरी आजही बरीचशी लोक ही पवार साहेबांच्या मागच आहेत हे सगळ्या जनतेला सर्व श्रुत आहे. मात्र आज फक्त सत्तेत आहेत म्हणून गुळाला जसं मुंगळे चिटकतात तसे चिटकलेले त्यांच्या सोबत आहेत आणि हे सर्व शेतकऱ्यांच्या सुद्धा लक्षात येत असेल की शेतकरी मित्रांनो, हे लोक खरंच समाजासाठी तिकडे जातात का स्वतःच्या लाभासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी जातात हे सुद्धा लक्षात आलं असेल. ठीक आहे, ते तिकडे गेले, समाजासाठी काही चांगले कार्य केले तर समाज सुद्धा त्यांच्या मागे राहील. मात्र हे लोक फक्त स्वार्थासाठी असतात हे आता सर्व समाजाच्या लक्षात यायला लागलेलं आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, ज्या विजय घाडगेंना सूरज चव्हाणांनी मारलं होतं त्यांचा राजीनामा घेतला, जनतेलाही बरं वाटलं, शेतकऱ्यांनाही बरं वाटलं की बाबा आपला जो पक्षाचा नेता आहे, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनाही बरं वाटलं की पक्षाच्या नेत्यानं खूप चांगला निर्णय घेतला की शेतकऱ्याच्या प्रश्नी त्या कार्यकर्त्याला मारल्याच्या नंतर या सूरज चव्हाणांचा राजीनामा घेतला. मात्र महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, त्याच सूरज चव्हाणांना आता पक्षाचं सरचिटणीस पद दिलेलं आहे.
अगोदर तो प्रदेश अध्यक्ष होता, आता सरचिटणीस केलंय. आणि हे करणारे आहेत सुनील तटकरे, जे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. म्हणजेच एक मुद्दा लक्षात घ्या की त्यांनी त्यांना सरचिटणीस केलंय, म्हणजे पदोन्नती दिली की माझ्या समोर पत्ते टाकले आणि त्या कार्यकर्त्याला म्हणजे विजय घाडगेंना या सूरज चव्हाणांनी जाऊन मारहाण केली म्हणून त्याला पदोन्नती देण्यात आली. आणि यावरच अजितदादांना पत्रकारांनी प्रश्न घेतला, तुम्ही टीव्हीवर बघितला असेल, अजितदादा म्हणाले की मला काही माहित नाही, ते माहिती घेऊन सांगतो. आणि सुनील तटकरे म्हणले की तो कोर कमिटीचा निर्णय आहे, कोर कमिटीने निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच मुद्दा लक्षात घ्या की शेतकरी मित्रांनो, की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जर तो विजय घाडगे हे प्रश्न उपस्थित करीत असतील, रम्मी खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा मागितला असेल, त्यांना मारहाण करण्यात आली असेल आणि जर मारहाण केल्याच्या नंतर जर त्याला पदोन्नती मिळत असेल तर यापुढे हे लोक असंच करतील आणि पुन्हा मोठ्या पदावर जाऊन बसतील. मात्र जे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितदादा पवार यांच्या हातात पक्ष राहिला का, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.